महाविकास आघाडी दोन हजार एकवीसपर्यंत सत्तेत होती, मात्र नंतर काय झालं? eknath शिंदेंनी बंड केलं, गुवाहाटी मार्गे महाराष्ट्रात येऊन त्यांनी सत्ता स्थापन केली आणि त्यावेळेस उद्धव ठाकरेंना दगा फटका झाला आणि त्यांची जवळपास पंच्याऐंशी टक्के shivsena जी आहे ती eknath shinde यांच्यासोबत गेली. बहुतांश आमदार जे आहेत, खासदार जे आहेत ते शिंदेंसोबत गेले. मात्र नंतर महाराष्ट्रात काय दिसून आलं तर राष्ट्रवादीसुद्धा फुटली आणि त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये आणि महायुतीमध्ये जमीन आसमानचा फरक झाला, कारण तिथंसुद्धा राष्ट्रवादी होती, इथंसुद्धा होती आणि shivsenaसुद्धा अशी होती. मात्र उद्धव ठाकरेंनी त्यानंतर रणशिंग फुंकलं, चिन्हसुद्धा गेलं होतं, नावसुद्धा गेलं होतं, बहुतांश गोष्टी हातातून निघून गेल्या होत्या. मात्र महाविकास आघाडीने धोबी पछाड दिली लोकसभेमध्ये. आता नंतर मात्र विधानसभेचा जे ते काउंटडाऊन सुरू झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये, पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये राजकीयरित्या महासंग्राम आपल्याला पाहायला मिळेल. मात्र उद्धव ठाकरेंनी एक मोठी रणनीती वापरलेली आहे. त्यांनी त्यांचा हिंदुत्व, कोर हिंदुत्वाची छबी जी आहे ते आता सर्वधर्मीय केलेली आहे आणि त्याप्रमाणेच आता ते एक नवीन स्ट्रॅटेजी खेळण्यासाठी सज्ज आहेत. ती कोणती स्ट्रॅटेजी? तर मुस्लिम उमेदवार जो तो विधानसभेमध्ये आपल्या पक्षाकडून उतरवण्याचं, आणि त्याचं महाविकास आघाडीमध्ये congress आणि राष्ट्रवादीने सुद्धा स्वागत केलेलं आहे. मात्र ही छबी जी आहे ती उद्धव ठाकरेंनी का क्रिएट केली? कारण आपण जर बघितलं लोकसभेमध्ये तर बहुतांश जागा ज्या आहेत, खूप असं जागा म्हणता येईल आपल्याला, उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीने मुस्लिम टक्क्यांवर जिंकल्या, मुस्लिम मतदारांवर जिंकल्या आणि त्यामुळेच आता इथून पुढे नवीन उमेदवार म्हणजे मुख्यत्वे तीन ठिकाणी तर फिक्स आहे की तिथं ते उमेदवार देणार आहेत मुस्लिम. ते कोणकोणत्या जागा आहेत मित्रांनो? पहिली जागा म्हणजे भायखळ्याची. भायखळा जी जागा होती ती यामिनी जाधव यांची आहे. मात्र तिथं आता एक त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून तिथं बहुतांश जा जे आहेत ते हिंदूसुद्धा आहेत, मात्र तिथं मुस्लिम टक्कासुद्धा आहे, त्यामुळे तिथं जे आहेत ते तिथं देऊ शकतात ते उमेदवार. दुसरी जागा म्हणजे मालेगाव मध्यमध्ये. मालेगाव मध्य हा जो आहे तो सर्वात दाट लोकवस्ती असणारा जिल्हा, ज्यामध्ये मुस्लिम समुदाय येतो, तिथंसुद्धा ते देऊ शकतात. आणि तिसरी जागा ती म्हणजेच औरंगाबाद संभाजीनगर मध्य मित्रांनो, संभाजीनगर मध्यमध्ये ते देऊ शकतात उमेदवार जो मुस्लिम असेल. त्यामुळेच ह्या एकूणच जागा होत्या जिथं ते जो निर्णय घेऊ शकतात शेवटपर्यंत विधानसभेपर्यंत. तुम्हाला काय वाटतं, काय होऊ शकतं अजून महाराष्ट्रामध्ये? सांगायला विसरू नका. धन्यवाद.